मिरजेच्या गाडवे पेट्रोल पंपावर पाणी मिश्रित डिझेल डिझेल घातल्यानंतर वाहन बंद पडल्याची घटना. पाणी मिश्रित डिझेल विक्री सुरू असल्याचा ग्राहकांचा आरोप. मिरजेतल्या वखारभाग गाडवे पेट्रोल पंप या ठिकाणी चारचाकी वाहनामध्ये पाणी मिश्रित डिझेल भरल्याने वाहन बंद पडल्याची घटना घडली आहे. वखारभाग गाडवे पेट्रोल पंप येथे वसीम घोडीमार राहणार मिरज यांनी मारुती सियाझ आणि हुंडाई क्रेटा या दोन चारचाकी वाहनात डिझेल भरले होते. पेट्रोल पंपापासून काही अंतरावर वाहन पुढे गेल्यानंतर दोन्ही वाहने बंद पडली. अचानक दोन्ही वाहने बंद पडल्याने घोडीमार यांनी वाहन दुरुस्तीसाठी मेस्त्रीला जागेवर बोलावून घेतले. मेस्त्रीने वाहनाची तपासणी केल्यानंतर डिझेलमध्ये पाणी असल्याने वाहन बंद पडल्याचे त्यांनी सांगितले.
माझं नाव वसीम गोडीमार, मिरज मिरची बाजार येथे गाडवे पेट्रोल पंप आहे. तिथं आम्ही माझ्या भावाबरोबर आलो होतो, गावाला चाललो होतो आम्ही हैदराबादला. तर इथं आल्यानंतर आम्ही डिझेल टाकी फुल केली. त्या डिझेल टाकी फुल केल्यानंतर शंभर किलोमीटर शंभर मीटर गेल्यानंतर गाडी बंद पडली. तिथनं आम्ही परत मिस्त्रीला बोलून चेक केलो तर त्यामध्ये डिझेलमध्ये पाणी मिक्स आहे. आमच्याबरोबर आणि एक दोन गाड्या आहेत, त्यांचं पण तसंच झालं प्रॉब्लेम. पंपाच्या बाहेर गेल्यानंतर गाडी त्याची पण त्यांची पण बंद पडली. काय दोन तीन गाड्या आहेत काय. आणि आम्ही मालकाला मॅनेजरला बोलवताना मॅनेजर लवकर येईना, मालक लवकर येईना. आणि मालकाला फोन करून बोलल्यावर मालक आमच्याबरोबर शिवीगाळ करायला लागलेत काय आणि आणि आम्हाला धमकी द्यायला लागले. त्यामुळं आहे ना आता आम्ही इथं डिझेल भरायला यायचं का नाही यायचं हे आम्हाला प्रश्न पडलं आहे. कारण का आम्ही कायम इथं पेट टू व्हीलरवर पेट्रोल भरायला येतो, हे करतो आहे. याच्या अगोदर पण दो तीन चार वर्षापाठीमागे टेम्पोमध्ये पण असं प्रकार घडलं आहे. तेव्हा आम्हाला तेव्हा करून दिलं होतं, तेव्हा गाडी मालक होता. आता दुसरं कोणतरी चालवायला घेतलं आहे म्हणे काय. तर आता हे मालक आम्हाला उलट सुलट काय काय आम्हाला तू काय करणार आहेस, आहे भांडण करणार आहेस का असं बोलायला लागलं. काय मिळावं एवढंच आम्हाला अपेक्षा आहे. आणि ग्राहक कसं हे येणार इथं परत असं जर सर्व्हिस भेटायला लागली तर.
घोडीमार यांनी पेट्रोल पंप या ठिकाणी येऊन मॅनेजर आणि कर्मचाऱ्यांना पाणी मिश्रित डिझेल भरल्याचा जाब विचारला. यावेळी पहिल्यांदा पंप चालकाने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर वाहनातून पाणी मिश्रित डिझेल काढून दाखवल्यानंतर पंप चालक अक्षय घोलप आणि मॅनेजर सोनल सावंत यांनी हे मान्य केले.
अ, गाडवे पेट्रोल पंपावर मॅनेजर म्हणून काम करतो. गेली अठरा वर्ष झाली आम्ही हा पेट्रोल पंप चालवत आहोत आणि कधीच कोणती तक्रार नाही आहे. जवळजवळ आपलं इंडियन ऑइलचे पेट्रोल पंप अ, जवळजवळ बारा वर्ष झाली त्यांनी ऑटोमेशन नावाची सिस्टीम राबवलेली आहे. या सिस्टीममुळे काय होते, गोवा आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्य केंद्र मुंबई येथे, त्यांना कुठलीही तक्रार झाली ऑटोमेशनमध्ये सगळं समजत असतं त्यांना. त्यामुळे नाही तिथं काही आमच्या आमच्या पेट्रोल पंपात तांत्रिक कारणामुळे दोन गाड्यामध्ये डिझेलमध्ये पाणी मिक्स झालेलं आहे. त्याच्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो आणि त्यांचं जे काय ते गाड्यांचं नुकसान झालेलं आहे ते आम्ही भरून देण्यास तयार आहोत. गेली अठरा वर्ष झाले आम्ही एवढा पंप व्यवस्थित चालत असून आहे ना कोणती कोणतीच तक्रार आलेली नाही आहे. आता जी तक्रार झालेली आहे तरी आम्ही दिलगिरी व्यक्त करतो आणि या घेतो.
मला
तांत्रिक कारण झाले साहेब, ऑटोमेशन सिस्टीम बंद झाल्यामुळे नाही एटीजी फेल्युअर नावाची कंप्लेंट सुद्धा आम्ही टाकलेलं आहे ऑटोमेशनला. ते तांत्रिक कारणामुळे दोन गाड्यामध्ये पाणी गेलेलं आहे. याच्यावर आम्ही करतो. तर आम्ही जे काय त्यांचा न- जे काही नुकसान भरपाई होणार आहे ते खर्च आम्ही देतो, आमच्या कंपनीकडून देतो.
डिझेलचे पैसे परत आणि वाहनाच्या दुरुस्तीचा संपूर्ण खर्च देण्याचे मान्य केल्याची तडजोड झाल्याची माहिती मॅनेजर सोनाली सावंत यांनी दिली आहे. घोडीमार यांनी पंप व्यवस्थापनावर नाराजी व्यक्त केली असून पाणी मिश्रित डिझेल पुरवठा आणि वाहनाच्या आयुष्मानावर परिणाम करत आहे. पुरवठा विभागाने कडक कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
मी वर्षा कदम, पुरवठा निरीक्षण अधिकारी, मिरज. आज दिनांक अठरा स सप्टेंबर रोजी अ, संध्याकाळी साधारण साडेआठच्या सुमारास दूरध्वनीवरून प्राप्त झालेल्या तक्रारीनुसार आज आम्ही बोलवाड रोड येथील अ, गाडवे पेट्रोल पंप अ, या ठिकाणी भेट दिली असता अ, या ठिकाणी एका चारचाकीमध्ये जे भरलेलं डिझेल आहे तर त- ते संशयास्पद त्या अ, व्यक्तींना आढळून आल्यामुळं ते अ, इथं उपलब्ध असलेल्या आम्ही अ, ॲल्युमिनियमच्या बादल्यांमध्ये काढून घेतलेलं आहे. तसेच पेट्रोल पंपावरील अ, नोझलमधून सुद्धा आम्ही पेट्रोल आणि डिझेलचे सॅम्पल घेतलेले आहेत आणि हे अ, इथं उपस्थित सर्व नागरिक, प- पत्रकार बंधू आणि अ, वाहन चालक यांच्या समक्ष आम्ही हे सर्व अ, ताब्यात घेऊन पुढील चौकशीसाठी देत आहोत आणि या चौकशीअंती अ, अ, जे तपासणीअंती अ, रिपोर्ट येतील त्यानुसार पुढील कारवाई करण्यात येईल.
आता अ,
आता सकाळच्या वेळी पूर्ण सेल पेट्रोल आणि डिझेल आम्ही बंद ठेवलेलं आहे, पण पेट्रोल वितरण आणि डिझेल वितरण हे अत्यावश्यक सेवेत येत असल्यामुळं आपण अ, तपासाच्या रिपोर्टवरून अ, जे रिपोर्ट येतील त्यावरून अ, पुढील निर्णय घेत आहोत.